राज्यातील शेत आणि पाणंद रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी आणि त्यांचे दीर्घकालीन नियोजनबद्ध विकास सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने आता मोठा निर्णय घेतला आहे. महसूल व वन विभागाच्या आदेशानुसार या उद्दिष्टासाठी एक उच्चस्तरीय मंत्रिगट समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीच्या अध्यक्षपदी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची नियुक्ती करण्यात आली असून ग्रामविकास मंत्री आणि रोजगार हमी योजना मंत्री हे सदस्य म्हणून या समितीत काम करतील. तसेच समितीत विविध विभागाचे मंत्री आणि आमदारांचा समावेश असून त्यात राज्यमंत्री आणि विधानसभेचे सदस्य आणि विधान परिषदेचे सदस्य यांचा समावेश आहे. या निर्णयामागील प्रमुख हेतू म्हणजे शेतामधील कामासाठी यंत्रसामुग्रीच्या वापरासाठी शेती क्षेत्रात प्रवे प्रवेशासाठी चांगल्या रस्त्याची गरज लक्षात घेऊन शेत रस्त्याचे मजबूतीकरण व गुणवत्ता सुधारणा करणं यामुळे उत्पन्न, वाहतूक आणि शाश्वत शेती विकासाला चालना मिळणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.